नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी गेल्या वेताला ह्या शेळीनं सहा पिल्ली दिली होती. सहा पिल्ल्यामध्ये चार बोकडं आणि दोन पाटी दिलत्या. आणि बऱ्याच जणांची कमेंट होती की दुसऱ्या वेळेस शेळी वेल्याच्या नंतरनं तिचा व्हिडिओ काढा म्हणून, म्हणून आपण आता तिचा व्हिडिओ काढत आहोत. आता ही शेळी वेलेली आहे, येऊन आता थोडे दिवस झालेले आहेत. आपण त्याची माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आ, किती दिवस झाला येऊन?
एक दीड महिना झाला.
दीड महिना झाला काय?
हं.
बरं, दीड महिना झाला शिळीला येऊन बरं का. अं, व्यवस्थित येईल का?
हा, व्यवस्थित दिली.
व्यवस्थित येईल. ह्यावेळेस जरा खराब दिसायला लागली पण आहे का नाही?
हा, खराब झालं जरा, जंत झाले ते काही बहुतेक.
अं, खांजवती हो ही, खांजवती ना?
नाही नाही, ते द- दाव आहे का नाही, असा आडा घेऊन हे करते.
हां, ती तीच खांजवती.
हां
ह्याला काय म्हणजे आपल्या माणसाला कसं गचकरण होतंय त्या पद्धतीनं झालं.
हां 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 हां.
ह्याला थोडं का नाही मेडिकल औषध मिळते लावा आणि त्याला एक इंजेक्शन असते, ते इंजेक्शन एक देऊन घ्या.
बरं बरं बरं.
हं? दीड महिना झाला काय?
हा, दीड महिना झाला.
अं, दीड महिन्यापूर्वी आपल्या ह्या शिळीला किती पिली झाली?
दोन.
दोनच. ही दोन,
पाठ बकरं.
ही दीड महिन्याचं पिल्लं आहे.
हा, दीड महिन्याचा.
बरं बरं. गेल्या वेळा त्याला सहा दिली, चार बोकडं दोन पाटी.
सहा दिले हा. आणि दोन पाटी.
पण ह्या वेळेस तिनं दोनच दिली.
दोनच दिली.
ही बोकड आहे का ही?
एक बकरा आहे आणि एक पाट आहे.
हम्म. ही बोकड दिसते जरा मोठं दिसते, चांगली आहे ती दीड महिन्याची पिली.
हा. होय.
म्हणलं आता दुसऱ्या हाताला किती देते, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं दुसऱ्या हाताला किती देते किती देते.
हा हा हा. मी आठवण मागितली होती बाळूमामाला.
हो हो. पाठ जरा बारीक आहे का नाही?
बारीक आहे. हा. हाला किस.
अं, काय खोराक हे पिल्यांना?
काय नाही, मका थोडी ठेवतोय.
पिल्यांना बी?
हा,
बर बर बर.
थोडं थोडं बरं ना.
आणि शिळीला
शिळीला मकाची कणसत, म्हणजे मकाच.
मकच. बर बर बर.
हम्म.
गाब गेली का हो शिळी आता?
अं, नाही, आता जाईल बहुतेक महिना दीड महिन्यात जाते का आपण.
बर. तिला का नाही ती उपचार करून घ्या, नाहीतर ती खांजवून खांजून परत जास्त खराब होते.
हम्म. बरं बरं. नाही, गाभण असं असंच निघते ते केस गा गाभण पिरियडमध्ये.
गाभण नाही गेली म्हणता ना,
हा, याच्या टायमाला.
यायच्या टायमिंगमध्ये अशी केस निघते.
हा.
बर बर बर. परत येते ती का मनाला?
नाही येते ते.
लागू बी नाही गेली का हो एवढा उशीर?
नाही आता महिना दीड महिन्यात जाते.
हां
हम्म.
हां, दीड महिना झाला की तरी बी जाईल का?
हा, जाईल आता.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.